झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे व नंदुरबारमध्ये आर.एस.पी. प्रशिक्षण शिबीर यशस्वी. शिक्षक राजेंद्र भदाणे यांची जिल्हा समादेशकपदी नियुक्ती. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील शालेय शिक्षक व अधिकाऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेले आर.एस.पी. शिक्षक अधिकारी प्रशिक्षण शिबीर 10 ते 19 मे 2025 दरम्यान GRR Padvi नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, धुळे येथे यशस्वीरित्या पार पडले. महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल आणि नागरी संरक्षण संघटना, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि पोलीस आयुक्तालय नाशिक, पोलीस अधीक्षक धुळे, परिवहन विभाग व शिक्षण विभाग यांच्या समन्वयातून ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. धुळे, नंदुरबार, शहादा, साक्री, धरणगाव, धडगाव, मुलगी आणि इतर तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षकांनी सहभाग घेतलेल्या या प्रशिक्षणात रस्ता सुरक्षा उपाययोजना, अग्निशमन कार्यपद्धती, पोलीस परेड आणि आपत्कालीन मदत प्रणाली यावर सखोल प्रशिक्षण देण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Mukesh Mahule, प्रशिक्षक किरण चव्हाण व काझी यांनी पोलीस परेड संबंधी प्रशिक्षण दिले. कार्यशाळेत राज्य आर.एस.पी. उपाध्यक्ष PS Mahajan, कोषाध्यक्ष श्याम फाळके, प्रशिक्षण प्रमुख दीपक पोहरे आणि सल्लागार हरीश नकुलकर यांनी भेट देत विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार व प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते राजेंद्र भदाणे यांचे उत्तम सूत्रसंचालन. कला शिक्षक राजेंद्र भदाणे यांची धुळे जिल्हा आर.एस.पी. समादेशकपदी एकमताने निवड करण्यात आली. ही निवड राज्य उपाध्यक्ष PS Mahajan यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील, आमदार सत्यजित तांबे, शिक्षण अधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुमार, शिक्षक संघाचे अध्यक्ष संजय पवार, जिल्हा सचिव MB More, राज्य कोषाध्यक्ष श्याम फाळके, दिलीप पोहरे, हरीश नकुलकर, दिलीप स्वामी, गणेश फुलपगारे या सर्व मान्यवरांनी राजेंद्र भदाणे यांचे हार्दिक अभिनंदन करत मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.